ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सराईतांकडून 3 देशी बनावटीची पिस्तुले, 10 काडतुसे जप्त, 1.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. अवैधरित्या देशी बनावटीची पिस्तुले बाळगून त्याची विक्री करणाऱ्यांसाठी घानवड, तालुका खानापूर येथे आलेल्या सराईत गुन्हेगारास अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 3 पिस्तुले, 10 काडतुसे असा 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. अमोल विलास खरात, वय वर्ष 29, राहणार दहिवडी, जिल्हा सातारा असे अटक केलेल्याचं नाव आहे. विनापरवाना तसेच अवैधरित्या अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यासाठी निरीक्षक श्री शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक विशेष पथक तयार केलं होतं. त्यानुसार पथक विनापरवाना शस्त्रे बाळगणाऱ्यांचा शोध घेत होते.
पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल खरात हा देशी बनावटीची पिस्तुले विक्री करण्यासाठी घानवड, तालुका खानापूर येथे येणार असल्याची माहिती पथकातील बिरोबा नरळे यांना खबऱ्यांद्वारे मिळाली. त्यानंतर पथकाने घानवड येथे सापळा रचला होता. विटामायणी रस्त्यावरील घानवड येथील भाग्यनगर फाटा येथे अमोल सॅक घेऊन उभा असल्याचं पथकाच्या निदर्शनास आलं. पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये 3 देशी बनावटीची पिस्तुले तसेच 10 काडतुसे सापडली. पिस्तुलाचा परवानाही त्याच्याकडे नसल्याचं स्पष्ट झालं. त्याला अटक करून त्याच्याकडील पिस्तुले, काडतुसे जप्त करण्यात आली. त्याला विटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, बिरोबा नरळे, सागर लवटे, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे, विक्रम खोत, उदयसिंह माळी, संदीप नलवडे, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.